काय वाटतं तुम्हाला, आयुष्य सुंदर करण्यासाठी, सुखी करण्यासाठी आपण लकी, नशीबवान असणं गरजेचं आहे का? मला तरी नाही वाटत. मला असं वाटतं की स्वतःच्या बळावर आपण लकीही बनू शकतो आणि स्वतःचं आयुष्य सुंदरही करून घेऊ शकतो. चला तर मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. मी दररोज थोडी थोडी मेहनत घेत असते माझं आयुष्य अजून थोडं सुंदर करण्यासाठी, माझी दिवसाची सुरुवात अजून थोडी छान करण्यासाठी बाल्कनीमध्ये एक एक करून बरेच झाडं लावलेली आहेत. आणि यांचा जेव्हा प्रवास सुरू केला होता, अक्षरशः कुंडी घेण्यापासून ते एखादं रोपटं आणण्यापासून, दहा रुपयाचं असो किंवा मग वीस रुपयाचं असो, त्यामागचा स्ट्रगलही खूप मोठा होता. पण हळूहळू करत इतकं सगळं जमा झालं आहे माझ्याकडे. आणि म्हणूनच मी म्हणले तुम्हाला की नशिबाच्या भरोशावर न राहता जर आपण आपल्या बळाने काही गोष्टी करायची ठरवली तर आपण खूप काही करून घेऊ शकतो आणि रिटर्नमध्ये आपल्याला मिळतो तो आनंद. चला तर ह्या ज्या काही कुंड्या मी तुम्हाला छोट्या छोट्या दाखवते तर यांच्यामध्ये खूप छान मस्त टँगल हार्ट ग्रो होत होते, पण कबुतरांनी खाली पाडलं होतं आणि त्यामध्ये मी नवीन काही एक दोन अजून ब्रांचेस लावलेले आहेत. असंच रस्त्यावर तुळशी आणि काही या सदाफुलीच्या एक दोन जे होते ना म्हणजे रोपटे उगलेले होते, तर असंच मी जे आहे खालून घेऊन आली आणि ह्या दोन कुंड्यांमध्ये लाव लावलं आहे. आता let's see, बघूयात की ग्रो होता की नाही. आणि तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी पालक पण जो होता तो घरीच ग्रो कर के करायला ठेवलेला होता म्हणजे, पण कबुतरांनी यालाही म्हणजे मी असं अगदी कोपऱ्यावर ठेवलेलं होतं आणि कबुतराने असं फडफडण्याचा प्रयत्न केला असेल तिथे आल्यावर, तर ही कुंडी पण खाली पडली होती आणि त्यामुळे त्याच्यातली माती पण बरीचशी बाहेर आली होती. मी दाबून ठेवली आहे, पण मग काय होतं ना की रूट्स आता बनायला सुरुवात होते आणि तेवढ्यात कुंडी खाली पडून असं काही झालं तर मग एक दोन त्याच्यातले कटिंग्स असतात त्या खराब होतात. पण खूप छान ग्रो होत होतं आणि तुम्ही त्याच्या बा त्याच्यातले बारीक बारीक पत्तेही बघितले असतील की पालकचे पत्ते ग्रो व्हायला सुरुवात झाली होती. हे झिनियाचं प्लांट अजून दहा ते बारा दिवस असं वाटतंय मला राहील, त्यानंतर हे जाणार आहे. कारण की याला कुंडी पण मला असं वाटते की छोटी झाली आहे. आणि काय होतं ना की असे एक दोन मला एक्सपिरियन्स आला की एक दोन तरी झाडं अशी आहेत ना की ती म्हणजे दोन अडीच महिने टिकतात आणि मग हमखास जातात म्हणजे जातात. त्यामध्ये एक झिनिया आहे आणि अस्तरच्या बाबतीमध्ये पण मला असाच एक्सपिरियन्स आहे, जे माझ्याकडे लेव्हेंडर कलरचं झाड आहे बघा, पर्पल कलरचं त्याला फुलं येतात, त्याची गोष्ट करते मी. आणि ही जे आहे ना हे जास्वंदाचं आहे, खूप मोठं मोठं हे जे ना वाढत चाललेलं आहे. याचे पत्ते पण खूप नवीन नवीन पत्ते येत आहे, बाकी पत्ते गळता पण आहेत. सो प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळा एक्सपिरियन्स जो असतो तो गार्डनिंगमध्ये येत असतो. कधी कधी मन घाबरायला लागतं की अरे बापरे पत्ते गळत आहे म्हणजे झाड जातं की काय, पण सोबतच नवीन पत्तेही येत असतात. सो अपेक्षा असते की नवीन ब्रांचेस आहेत, नवीन त्याची ग्रोथ चालली म्हणजे फ्लावरिंग तर भरपूर होणारच. तसंच बघा ना गुलाबामध्येही सेम तसंच होतं आहे, भरपूर जे आहेत ना म्हणजे ब्रांचेस नवीन नवीन निघत आहे. सो जितक्या जास्त ब्रांचेस तितके मग गुलाबाला फुलंही येतील. सो ब्रांचेस असणं खूप जास्त म्हणजे महत्त्वाचं आहे, त्यासाठी कटिंग, प्रुनिंग ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. चला सकाळी सकाळी बाल्कनीचा टूर करून आपला झालेला आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी मी तुमच्यासोबत ना बघा फ्लिपकार्टचा जो होता हॉल व्हिडिओ शेअर केला होता, तेव्हा मी खूप वाट बघितली, पण हा कुर्ता काही मला रिसीव्ह झालाच नाही आणि तो व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. मग कारण सेल चालू होतं तेव्हा सेलच्या शेवटच्या दिवशी मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला होता आणि म्हटलं जाऊ दे नंतर काहीतरी मी दाखवते. तर आज जे आहे मला हा रिसीव्ह झाला आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आणि करण्यामागचं रिझन असं ना की खूप छान क्वालिटी होती याची, नाहीतर मी स्किप केला असता, काही शेअर नसतं केलं, पण क्वालिटी खूप छान आहे, कलर पण छान आहे, मटेरियल पण छान आहे. मी याचीवाली लिंक तुम्हाला जे आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि फ्लिपकार्टचं असल्यामुळे प्रोडक्ट टॅग केलं तरी सेम प्राईजमध्ये तुम्हाला जे आहे ते मिळेल. सो दोघी ठिकाणून तुम्ही चेक करून घेऊ शकतात. I think यामध्ये एक दोन कलर पण जे आहेत ते अवेलेबल आहेत, पण मी पर्टिक्युलर याचं जे आहे तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हे सगळं माझं सकाळी सकाळीच झालेलं आहे, प्रोडक्ट पण मला सकाळीच रिसीव्ह झालं आणि मी आता साडेनऊ वाजले, साडेनऊ की पावणे दहा झालेत आणि मी आता चहा बनवते, कारण पियाचे पप्पा काही घरी नव्हते आणि म्हटलं आता ते सायंकाळची अशी चहा ते घेत नाही आणि आता त्यांना एक दोन दिवस आठवड्यातून बाहेर ते जातात सकाळी, त्यामुळे मग असं होतं की त्यांची चहा स्किप होऊन जाते आणि मग एकट्याची चहा बनवणं म्हणजे सकाळी पण एकट्याने प्या आणि मग सायंकाळी पण एकट्याने प्या, म्हणून मी काही चहा बनवलीच नव्हती. आणि बाकी हे सगळं तो म्हणजे जो माझा व्हिडिओ वगैरे शूट करायचा होता ते मी सगळे कामं जे होते ती सकाळीच उरकून घेतली. लकीली पार्सल आलं होतं म्हणून म्हटलं आता मस्त त्यांच्यासोबतच चहा घेते. तर किचन माझा आवरायचा बाकी होता आणि मी जेवढं मला शक्य आहे ना तेवढं करून घेते, कारण एक दोन कामं जे आहेत महत्त्वाची आज मला करून घ्यायची आहे. घर म्हटलं की पसारा होतच असतो आणि कितीही आवरलं तरी पण कमीच पडतं, पण एक समाधान असतं मनाला की ठीक आहे आपण आवरून घेतलं आहे, काही काळासाठी का असेना आपलं घर नीटनेटकं छान सुंदर दिसेल असं. सो मी चहा ठेवलेली आहे, किचन आता पूर्ण आवरून घेते. आणि तेवढ्यात मला लक्षात आलं की माझी देवपूजा आज बाकी आहे, कारण काय झालं की ते पार्सल असंच मध्येच सकाळी सकाळी येऊन गेलं, त्यामुळे ते डोक्यातून स्किपच झालं माझं. आणि मग मी आता याच्यानंतर जे आहे आधी देवपूजा करून घेते. मस्त चहा घेऊन झालेली आहे. सकाळी नाश्ता पण चांगला पोट भरून केला होता, कारण मी सकाळीच ठरवलं होतं की दोन चार कामं अशी आहेत जे मला आज करून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फॅन मला क्लीन करून घ्यायचे, फक्त तिघं फॅन जे आहेत ते क्लीन करायचे. लास्ट टाईम मी हा पुढच्या रूमचा फॅन ना म्हणजे ह्या हिशोबाने क्लीन केला नव्हता की आता जो आहे तो उन्हाळा चालला आहे मग जाऊ दे, धूळ बसतच असते. पण जेव्हा मला क्लीन करायची वेळ आली ना, अक्षरशः मला एवढा वैताग आला होता, एवढं त्यावर म्हणजे जी डस्ट होती ना ती अशी पूर्ण पॅक पकडून घेतली होती फॅनला आणि खूपच माझे हाल झाले. आणि त्यावेळेसच मी ठरवलं होतं की आता थोडा पण खराब दिसला ना की हे माझ्याकडे असं एक्सपांडेबल डस्टर आहे, त्याच्याने क्लीन करणं सोपं होऊन जातं, जास्त काही जोर वगैरे लावायची गरज पडत नाही. आणि आपण कंटिन्युअस पंधरा एक दिवसातून पुसत राहिलं तर मग ती जी धूळ असते ती त्याच्यावर पॅक पण बसत नाही आणि जास्त एफर्ट्स पण आपल्याला घ्यावे लागत नाही. सो मी याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा प्रोडक्ट टॅग करते. खूप छान आहे, घरातलं जाळं काढायचं असेल फॅन क्लीन करून घ्यायचे आहेत. आता जसं फर्निचर वगैरे आहे, तर लॉफ्ट वगैरे असतात, आपला हात नाही पुरत तिथपर्यंत, तर तिथे आपण हाईटनुसार याला कमी जास्त करून घेऊ शकतो. मधून ते वाकून पण जातं, त्यामुळे फर्निचरचा वरचा भाग, जसं फॅनचा आता मी हे क्लीन करते, सोपं होऊन जातं. आणि दीडशे का एकशे साठ रुपयाची फक्त याची प्राईज होती, पण लिटरली एवढा यूज होतो आहे त्याचा, म्हणजे असं वाटते की जे आपण इन्व्हेस्ट करतो एखाद्या गोष्टीमध्ये ते चांगल्यासाठीच होऊन जातं. आपलं कामही सोपं होऊन जातं, मेहनत पण वाचते आपली, शिवाय वेळ पण वाचून जातो. सो आता मी एक फ्लॅन फॅन जो आहे तो क्लीन केला आणि मग बघता बघता असं होतं आपल्याला की चला इथे पण दिसते बरं का धूळ, हे पण करून घेऊया. शेवटी काय होतं की आपल्याला माहीत असतं की आपल्या घरामध्ये कुठल्या कोपऱ्यामध्ये किती धूळ जी आहे ती साचलेली आहे. आणि नेहमीसारखंच आज नाही केलं तर उद्या तर आपल्यालाच करावं लागणार आहे. आणि जिथे आपण गोष्टी म्हणजे काय होतं ना की आपण टाईम वाढवत गेलो की जाऊ दे आज नाही उद्या करू आणि राहू दे, मग असं काहीतरी होतं आहे, मग त्याच्यानंतर आता फेस्टिवल येत आहे तेव्हाच क्लीन करू. म्हणजे तेव्हा काय होतं ना, तेव्हा क्लिनिंग होते आपली, पण तेव्हा एवढं आपण म्हणजे परिश्रम घ्यावे लागतात ना आपल्याला, कारण तिथे धूळ जी असते ती जास्त जमा झालेली असते. मग त्यामुळे परत परत चढ उतर आणि कामं पण वाढतात आपले आणि टाईम पण खूप लागतो. त्यापेक्षा मी एक गोष्ट शिकून गेली आता की शक्य असेल तेवढं फ्रिक्वेंटली जे आहे घर क्लीन करून घ्यायचं. अगदी म्हणजे काहीतरी येईल आणि मग तेव्हा आपण करू अशावर सोडायचंच नाही. ठरलं तर होतं फक्त फॅनच क्लीन करायचं, पण जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला माहीत असतं कुठे कुठे काय काय धूळ आहे, तर एक एक करून जे आहे ते वेळ बरोबर वाढत होता माझा आणि क्लिनिंग जी होती ती माझी चालू होती. बाकी माझं घरातली कामं सगळी सॉर्टेड आहेत की मश मशीन पण मी लावलेलं होतं, त्यामुळे काही जास्त एवढं करायची गरज नव्हती. फक्त मला स्वयंपाक वगैरे तेवढा करून घ्यायचा होता, म्हणून म्हटलं चला घरातलं जाडं पण जे आहे ते सगळंच काढून घेऊया. आणि आता हा शेवटचा बेडरूममधला जो आहे तो एकच फॅन उरला होता माझा. याचा फायदा खरंच मला असं वाटतं की नेक्स्ट टाईम जर मला ऑप्शन मिळालं ना फॅन घेताना, तर मी व्हाईट कलरचे फॅन अजिबात घेणार नाही आहे. असा ब्राऊन कलरचाच फॅन घ्यायचा, म्हणजे त्याला क्लीन करा नको करा, त्याच्यावरची धूळ अशी आपण बारीक नजर करून बघतो ना तोवर ती काही दिसत नाही, पण तसं पांढऱ्या फॅनच्या बाबतीमध्ये नसतं. चला आता माझं जे काही डस्टिंगचं काम होतं ते झालं होतं आणि मला काल पण ना ही बेडशीट चेंज करून घ्यायची होती, म्हटलं चला आजच चेंज करून घेते. मला आठवतं की म्हणजे माझ्या मम्मीकडे आमच्याकडे कधीच अशा मल्टिपल बेडशीट नसायच्या, म्हणजे ही बेडशीट धुतली ना की हिला धुवायची, ही सुकल्यानंतरच ती सायंकाळी जी असायची ती बेडवर टाकली जायची. कित्येक वेळा तर म्हणजे बेडवर आमची बेडशीटच नसायची, की जसं म्हणजे मॅट्रेस आहे त्या मॅट्रेसवरच डायरेक्ट झोपा. पण तेव्हा मला असं होतं ना की आपल्याला तेव्हापासून वाटतं की आपण ही धुतली पाहिजे, आपल्या पि पिलोला जे आहेत ते एक्स्ट्राचे कवर पाहिजे, पण तेव्हा आपली परिस्थिती पण नसते आणि एवढं तेव्हा असं एवढं क्लिनिंग आणि ऑर्गनायझेशन एवढं काय होतं नाही. गावामध्ये तर म महत्त्वाचं एवढं काही नसतं, व्यवस्थित जिथे काही गोष्टी तिथे मावतायत म्हणजे झालं सगळं. एवढं डिक्लटरिंग वगैरे पहिले काही व्हायचं नाही, पण तेव्हापासून मला थोडी अशी हौस होती ह्या सगळ्या गोष्टींची.
आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा हळूहळू एक एक सामान घेत गेलो, मग स्वतःच्या घराची जे आहे ते स्वप्न पाहणं जे सुरू झालं, तेव्हाच मी ठरवलं होतं की माझ्याकडे ना असं असं सगळं पाहिजे. कर्टन्सचा माझ्याकडे सेट पाहिजे, जेणेकरून मी प्रत्येक सीझन वाईज जे आहे ते कर्टन चेंज करेल. बेडशीट जे आहे ते आठ दिवसानंतर, दहा दिवसानंतर वॉश करेल. माझ्याकडे दुसरे ऑप्शन्स पाहिजे. असं म्हणजे तेव्हापासून मला असं वाटायचं आणि त्यासाठी मी सेविंग पण करायची. पण गोष्ट अशी होऊन जाते की आपल्या लाईफ पार्टनरला ह्या गोष्टींवर ट्रस्ट नसतो, कारण तेही त्या काळामधून आलेले असतात आणि त्यांनीही त्यांच्या घरी कधी असं बघितलेलं नसतं की इतक्या मल्टिपल बेडशीट असतील आणि मल्टिपल जे आहे ते कर्टन्स असतील. त्यामुळे त्यांनाही समजवणं अवघड जातं आणि शेवटी मग कमवणारे तेच असले की आपण त्यांच्यावर डिपेंड असतो. सो कितीही तुम्ही डिबेट करा, कितीही समजवण्याचा प्रयत्न करा, तिथे मात्र आपले हात जे असतात ते रिकामेच असतात. कधीतरी आपल्या हट्टाला हो म्हणून ते घे घे म्हणून म्हणतातही, पण ते सॅटिस्फॅक्शन भेटत नाही आपल्याला. तो त्यांच्यातला जो हो असतो ना, तो असा वाटत नाही की अगदी मनापासून हो म्हणले तसं. पण जेव्हा आपण स्वतः कमवायला लागतो आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी जेव्हा आपण स्वतःचे पैसे आपण इन्व्हेस्ट करतो, तेव्हा आपल्याला त्यांचं नाही म्हणण्याचं जे मागचं जे रिझन असतं ते पण समजतं. पण कमवल्यानंतर हे पण असतं की ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठीच आपण सुरुवात केली होती आणि त्या घेण्यामागचा मग तो आनंदही खूप मोठा असतो. तर ज्या काही अशा छोट्या छोट्या वस्तू होत्या त्या आम्ही माझ्याकडे ॲड करण्याचा प्रयत्न करते. जे माझं म्हणजे असं मी विचार केला होता चॅनल स्टार्ट करायच्या पहिले की माझ्याकडे पैसा आला तर मी असं असं करेल, त्या एक एक गोष्टी ज्या आहेत त्या करण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या मनासारखं घर बनवण्याचा प्रयत्न करते. चला, सगळी डस्टिंग वगैरे झाली होती बऱ्यापैकी. आता म्हटलं घर पटापट पुसून काढते. असंही मला वेळ झाला होता, साडे अकरा वाजलेले होते. आता मी जनरली सव्वा अकरापर्यंत मॅक्स टू मॅक्स जे आहे ते स्वयंपाक करायला सुरुवात करते, पण आज जरा मला उशीरच झाला होता. म्हटलं होऊन जाऊ दे, आता पूर्णच काम कंप्लीट करते, म्हणजे जेवण झाल्यानंतर मग निवांत. असे जेवण झाल्यावर म्हणजे मी मॉर्निंग पर्सन आहे, मला जेवणानंतर मग जास्त काम माझ्याकडून होत नाही. त्यामुळे मग जेवढं आता होईल तेवढंच सगळं करून घ्यायचं आणि मग जेवणानंतर आपली जी काही कामं आहेत व्हिडिओची वगैरे किंवा निवांत थोडं बसताही येतं मग. नाहीतर मग हे सगळं डोक्यात चाललेलं असतं की माझं घर पुसायचंच बाकी आहे आणि मग हे आज मी ठरवलं होतं आणि आज ते झालंच नाही अशा पद्धतीने. सो जेवढे लवकरात लवकर कामं मला सकाळी करता येतात तेवढी मी करून घेते. उन्हाळा असला ना की मग मी पुसण्याच्या नादात पडत नाही. सरळ एक बकेट पाणी घ्यायचं आणि डायरेक्ट जे आहे ते ओतायचं आणि बाल्कनी क्लीन करून घ्यायची. पण ह्या दिवसांमध्ये पाणी ओतलं तर ते लवकर सुकत नाही, म्हणून मी असं सवय करून घेतली की सगळ्यात शेवटी म्हणजे घर पूर्ण पुसून काढायचं आणि शेवटचा एक मॉप जो आहे तो बाल्कनीला मारून घ्यायचं. इतकं जास्त डीप क्लीन तर होत नाही पुसल्याने, पण ठीक आहे की घर पुसलेलं असतं तर तेच बाल्कनीतले पाय जे आहे ते घरात येत नाही आणि मग घर थोडं जास्त वेळ स्वच्छ राहतं. तसं पिया घरी नसते तर मग बऱ्यापैकी घर जसं असलं तर तसं तर तसं असतं, म्हणजे एकही वस्तू इकडच्या तिकडे होत नाही. पण ती आली घरी की तिला एक तास मिळतो तेवढा, नंतर तिची ट्युशन असते, पण त्या एका तासामध्ये ती पुरेपूर घर जे आहे ते म्हणजे अस्ताव्यस्त करण्याचा प्रयत्न करत असते की माझं हे कुठे गेलं आणि माझं ते कुठे गेलं. आणि तिला अशाच वस्तू आठवतात ज्या कुठेतरी कानाकोपऱ्यात ठेवलेल्या असतात. म्हणजे मग ती वस्तू शोधण्यासाठी सगळ्या वस्तू बाहेर काढणार आणि हे सगळ्यांच्याच घरी होतं. आता म्हटलं स्वयंपाक बनवायचा होता मला, पण सकाळी जरा पोहे डब्यात भरायचं राहिलं होतं, पिशवी तशी तशीच पडली होती माझी. म्हटलं भरून घेते, म्हणजे मग जे आहे ती उरलेलं आपल्याला ठेवता येतं आणि जेव्हा आपल्याला पोहे बनवायचं आहे तेव्हा ते रेडी असतं डब्यामध्ये, गाळायची वगैरे गरज नाही, कारण मी निवडून वगैरे भरून ठेवलं त्यामध्ये. आणि नंतर मला फोन आला होता मम्मीचा, तर तिच्यासोबत बोलता बोलता मी जरा लसूण पण एक्स्ट्राचे निवडून ठेवले. म्हटलं आताही कामात येतील आणि पुढचे दोन चार दिवसही काम मिटतं. मग मी ट्राय करते की जसं लसूण निवडून ठेवता येईल ना निवडून ठेवते मी, कारण ते पण एक काम असतं. प्रत्येक दिवशी स्वयंपाक करायच्या पहिले लसूण निवडणं म्हणजे कसंही तीन ते चार मिनटं त्यामध्ये चालले जातात. सो मी ट्राय करते की जसा वेळ मिळाला, फोनवर बोलतोय, काहीतरी निवांत बसून फक्त आपलं आपलं एकटं बसून राहायचं आहे, मग तेव्हा लसूण निवडून ठेवायचे. सो चला मी आता म्हटलं जे आहे स्वयंपाकाला लागतेच, तेवढ्यात लक्षात आलं की माझं मशीन लावलेलं होतं, तर म्हटलं कपडेही वाळवत जे आहे ते घालून घेऊया. मी जवळजवळ ना साडेनऊला I think व्हिडिओला सुरुवात केली होती. साडेनऊ वाजेपासून इतकी कामं झालेली आहेत आणि आता साडे अकराच्या अराउंडच झालेले आहेत. तरी साडे म्हणजे दोन तासामध्ये असं समजून घ्या तुम्ही की दोन तासामध्ये बरीचशी कामं झाली. एक मोठं काम म्हणजे माझं जे आहे डस्टिंग होऊन गेली घराची आणि फॅन वगैरे सगळे जे आहेत ते क्लीन झालेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की मॉर्निंगला जेवढं कामं होतात ना तेवढी कामं करून घेतली पाहिजे. मग दुपार पूर्ण आपल्याला निवांत असते, जे काही करायचं आहे, आराम करायचा आहे, दुसरे काही कामं करायचे आहे, आपल्याला मोकळा वेळ जो असतो तो तेव्हा मिळतो. मग छान जेवण करून झालं होतं. आता म्हटलं व्हिडिओच्या कामाला सुरुवात करायच्या आधी इथला जरा पसारा जो आहे तो आवरून घेते. म्हणजे क्राफ्ट आमचं बनवणं चाललं असतं आणि बऱ्यापैकी मला कमेंट येतात की तू इतकं छान ती क्राफ्ट बनवते पिया, तिला फेकत नको जात जाऊ. पण खरंच सांगते मी ती एवढा पसारा करून ठेवते ना, म्हणजे एवढं छान फर्निचर बनवूनसुद्धा काहीच उपयोग नाही आहे, तिचं सगळं वर पडलेलं असतं. पण म्हटलं आता फेकत तर नाही, पण एक तिला माझं सगळं मी किचनमध्ये याच्यामध्ये छोटं छोटं सामान ठेवला होता माझा, मी तो काढून हे जे बास्केट आहे तिच्यासाठी रिकामी करून दिली की तू सगळं पसारा न करता ह्या बास्केटमध्ये ठेव. आता आल्यावर तर तिची अर्धा आरडाओरड होणारच आहे की माझं असं का ठेवलं, तसं का ठेवलं, मी ठेवलं असतं माझ्या हाताने वगैरे वगैरे. पण मी सगळं जमा करून त्यामध्ये ठेवलं आहे. एकही कागद फेकण्याआधी चार वेळा विचार करावा लागतो की हा कागद तिचा काही कामाचा असेल का म्हणून. आणि असा पसारा असला की मग लगेच आपल्याला क्लीनही करता येत नाही. मोकळं असलं की आपण कापड घेतो आणि फटक्यात पुसून काढतो. चला असो, प्रत्येकाच्या घरातल्या वेगवेगळ्या कहाण्या आहेत. कधी असे त्रास देणारे लहान मुलं असतात, तर कधी खूप मोठे असूनसुद्धा त्यांचा त्रास आपल्याला असा सहन करावा लागतो. समजलेच असाल तुम्ही. चला असो, मी आता हे उरलेलं छोटंसं काम कंप्लीट करते आणि मग माझ्या व्हिडिओला जे आहे ते एडिटिंगला बसायचं आहे मला. सो व्हिडिओ पण इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्ही जरा थोडे तरी मोटिवेट झालेले असाल काम करण्यासाठी. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.